सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर ताई बघा नंदुरबारवरून भेटायला आलेले आहेत आणि कुंचन सेवा माझ्या हातून पूजा करून ताईंना मी देणार आहे. तर ताई तुम्ही कशा आल्या आपल्यापर्यंत, कशा पोहोचल्या?
यूट्यूब मार्फत.
किती दिवस व्हिडिओ बघताय?
यूट्यूब मार्फत. मी 4 महिने झाले.
4 महिने झाले.
4 महिन्यापासून.
सेवा कशी वाटते?
खूप छान वाटली कुंचन सेवा.
अजून
मग मलाही कुंचन घ्यावं असं वाटलं, म्हणून मी 450 किलोमीटरवरून तुम्हाला भेटायला आले.
बघा 450 किलोमीटर ताई क्रॉस करून आपल्याला भेटायला नंदुरबारवरून आलेले आहेत.
हो हो.
तर ताई भेटायला खूप छान वाटलं. ऍक्च्युली घरी होते मी, पण ताई एवढे लांब आलेत म्हणून मी शॉपवरती आले. आणि कसं असतं माहिती, मी नेहमी सांगते पूजा साहित्य खरेदी करण्यापेक्षा खरेदी करणारा येणारा माणूस तो तेवढाच पॉझिटिव्ह आणि सकारात्मक पाहिजे. तर हा ताईंचा मुलगा आहे बरं का दादा, आणि ह्या ताई आहेत आणि अजून एक त्यांचा मुलगा आहे. तर ताई कुंचन सेवा आपल्याकडनं घेत आहेत आणि त्यांनी अगोदर ग्लासमध्ये सेवा केली, तर कसं वाटलं ताई?
खूप छान वाटलं, प्रसन्न वाटायचं. एक असं ग्लासात पहिले माझ्याकडे कुंचन नव्हतं, म्हटलं आपण घेणार तर ताईंकडनंच घ्यायचं. मग तोवर मी 4 महिने जेव्हा तुमचं चॅनल बघितलं, म्हटलं आम्ही जेव्हा माझ्या चांदीचा ग्लास होता त्याला मी बालाजीचं नामचिन्ह काढलं, त्याच्यात मी सेवा केली. इतकं प्रसन्न वाटायचं, असं वाटायचं की साक्षात लक्ष्मी आपल्या घरात आली.
तर आणि ताईंनी आपल्याकडे ऑलरेडी पूजा साहित्य सुद्धा ऑर्डर केलं होतं, जसं की धनवर्षा फोटो फ्रेम वगैरे. पण आज बघा असा योग आला की ताई एवढा 400 किलोमीटर पार करून नंदुरबारवरून खास भेटायला आणि पूजा साहित्य खरेदी करायला आल्या. तर ताईच्या मुलाने दादानी नवीन गाडी घेतलेली आहे आणि त्यांची इच्छा आहे की त्याची पूजा करावी माझ्या हातून. तर आपण दादाच्या गाडीची सुद्धा पूजा करूया. तर ताईने धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे, त्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करणार आहे. तर चला ताईंच्या कुंचनची आपण सर्वांनी सामुदायिक पूजा करूया. आणि ताईंनी ज्या कामासाठी घेतला असेल नसेल माहिती नाही, पण ताईंच्या आयुष्यामध्ये अशीच माता लक्ष्मीच्या कृपेने भरभराटी हो, त्यांच्या मुलांवरती त्यांच्या परिवारावरती माता लक्ष्मीचा आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद राहो ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. कारण कसं असतं शेवटी त्यांची काहीतरी इच्छा असावी किंवा त्यांच्या घरामध्ये जे काय आहे ते चांगलं राहावं ह्यासाठी सुद्धा ताई सेवा करत असते. कसं असतं प्रत्येकच वेळेस ताई पैसा यावा म्हणून सेवा करत नाही, कारण भरपूर काही दिले ते टिकून राहण्यासाठी सुद्धा माणूस सेवा करतो.
हो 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 हो.
त्यामुळे ती सेवा केली ना आयुष्यभर टिकते, अगदी लाईफ टाईम टिकते.
हो हो.
की तुम्हाला जे देवाने वैभव दिलंय, धन दिलंय किंवा तुमची मुलं एवढं चांगलं जॉबला आहेत किंवा तुमचं एवढं सगळं चांगलं आहे, तुमचे मिस्टर एवढे शिक्षक आहेत, मग ही जी संपत्ती आहे, ही जी म्हणजे परिवार सुद्धा संपत्ती आहे, धन आहे तुमचं खूप अनमोल, ते चांगलं राहावं, त्यांचं चांगलं संरक्षण व्हावं म्हणून सुद्धा आपण ही सेवा करतो.
हो हो. हो हो. संपत्ती, हो. हो.
तर ही सेवा लाईफ टाईम, कारण तुमचा भाव महत्वाचा नाही, मी काय सांगते, मी किंवा जे पूजा करता त्यासाठी भाव महत्वाचा.
हो. भाव महत्वाचा.
तुम्ही तुमचं देवघर मला दाखवलं, अगदी चांदीचा तांब्या म्हणजे सगळं छोटं छोटं तुम्ही देवासाठी घेतले.
हो हो. हो.
मग काय घेतलं?
देवासाठी.
देव मागतो म्हणून घेतलं का?
नाही, आपल्याला आवडतं आणि इच्छा असते आपली की आपल्याला घरात पण चांदीचे देव वगैरे असावे, चांगलं असतं वगैरे, समाधान वाटतं.
आवडतं आणि आणि समाधान वाटतं का?
देवांना बघून इतकं समाधान वाटतं. आता मी जरी गावी इकडे आली पुण्याला, पण मी माझ्या देवांना हे करते, आठवण येते आपल्या देवांची.
हा, मग आठवण येते आपल्या देवांची.
हो.
म्हणजे ते देव देव नसून आपला एक फॅमिली भाग झालेला असतो.
फॅमिली भाग, हो, आपलेच असतात.
म्हणजे तुमच्या परिवारावरती बघा ना, आता आपण नैवेद्य दाखवतो, तुमची जर पूजा बघितली आणि त्यांनी खूप छान पूजा केली बरं का.
हो.
म्हणजे कसं असतं माहितीये का, मी एक युट्यूबर आहे किंवा माझा एक व्यवसाय आहे Swamimurtiart, माझा बिझनेस आहे, आहे का तर आहे. आता ताईंनी बघितले ताई कशा प्रकारे टीम काम करते
छान करता एकदम, टीम एकदम छान आहे आपली सर्व तुमची.
आणि सगळ्यांना रोजगार स्वामींनी दिलेला आहे, दिलेला आहे.
सर्व रोजगार स्वामींनी दिलेला आहे, महाराजांनी दिलेला आहे.
त्यामुळे बघा ताईंचं काय, मला आता तुम्ही जरी मी तुम्हाला सेवा सांगितलं तरी मला ताईकडून आज नवीन सेवा समजली. कारण ताईंनी बघा अगदी ते आपल्याकडं खाऊचं पान किंवा नागिनीचं पान म्हणतात, त्याच्यावरती मधाचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवला.
हां.
म्हणजे कसं असतं, प्रत्येक वेळी असं नाही की मला सगळं समजतं, मीच माझं असं नाही, कारण तुमच्याकडून सुद्धा मला खूप काही शिकायला भेटतं.
हो. अच्छा.
आता हे पहिल्यांदा मला नवीन समजलं, आता मी ते माझ्या व्हिडिओमध्ये हा
हो, आम्ही शुक्रवारी, शुक्रवार असला का मी लक्ष्मी मातेला, महालक्ष्मीला, आपल्या कोल्हापूरच्या लक्ष्मीला विड्याचं पान माझ्या अंगणातच आहे, ते पान तोडते दोन आणि त्याला मधाचा थेंब लावते आणि तो नैवेद्य देवीला अर्पण करते.
दाखवते.
हो.
मग ते आता मी माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार, पण मला असं भारी वाटलं.
हो.
म्हणजे कसं आहे की असं नाही की मला लय समजतं किंवा मला खूप कळतं, असं नाही. आता तुमच्यासारखं जो स्वामी परिवार आहे त्यांच्याकडून भरपूर काही मला नवीन सेवा शिकायला भेटल्या.
अच्छा अच्छा.
म्हणजे कसं होतं, जे तुम्हाला माहिती आहे ते मला माहिती झालं. कसं होतं, तुम्ही फक्त घरी करता, पण तुमच्या आईची सेवा मला समजली.
हो. हो.
मग ते घरोघरी सगळ्या सेवेकरी आता ज्या ताई आहेत त्या करतात.
सगळ्या करते. बरोबर आहे.
म्हणजे तुमच्यामुळे मी करणार, मी माझ्या चॅनलवर दाखवणार आणि इतर सगळ्या जणी करणार.
बरोबर. इथल्या सर्व
म्हणजे ही पण एक खूप मोठी गोष्ट आहे की तुमच्याकडून सुद्धा मला काहीतरी शिकायला भेटलं.
शिकायला मिळालं.
आणि ह्या गोष्टी कसं असतं, एकमेकाशी संवाद साधल्यावर तुमचंही मार्गदर्शन माझ्या कामी येतं. भरपूरशा छोट्या गोष्टी आहेत ना, मी भरपूर ताईंचं शिकले बरं का.
हो. बरं.
हे सगळं माझं असं नाही, फक्त कसं आहे की मी कधी कोणाची कॉपी करत नाही.
नाही.
तुमच्यासारखा सेवेकरी वर्ग मला भेटला, त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही असं करा तसं करा, तर मी ऐकते त्यांचं. कारण कसं आहे, शेवटी काहीतरी रूपात मला देव संकेत देत असतात आणि त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा देव मानते, कारण तुम्ही माझ्या शॉपमध्ये आले.
हां. खरं आहे.
आता आपल्या व्यवसायामध्ये सगळे येणारे तुम्ही माझे कस्टमर नसून तुम्ही देव आहात.
हो.
तुम्ही साहित्य खरेदी केलं तर एवढ्या लोकांना आम्ही सॅलरी देऊ शकू, ह्या लोकांचं घर चालेल.
खरं आहे. सॅलरी देऊ शकतो.
त्यामुळे तुम्ही आमच्यासाठी देव आहात आणि आमचं शॉप आहे हे मंदिर आहे स्वामींचं.
बरोबर. हो.
आणि कसं वाटतं आमच्या शॉपमध्ये आल्यावरती?
खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. फोटो वर आल्यावर पण एकदम छान वाटलं, फोटो वगैरे माताचा, खूप प्रसन्न वाटलं.
तर अशा बघा ह्या ताई एवढ्या लांबून आल्या आणि खरंच भारी वाटलं बरं का. म्हणजे कसं आहे माहितीये का, आता तर परवाच बघितलं, प्रत्येक लोक नात्यामुळं त्रस्त आहेत की नातेवाईकांना बघवत नाही, देखवत नाही.
हो.
पण तुमचं माझं काही नातं आहे का?
खरंय. नाही.
रक्ताचं नातं आहे का?
रक्ताचं नाही.
काहीच नाही. पण आपण स्वामींमुळे जोडलो गेलो.
नाही. स्वामींमुळे जमलं, भेटलो, आपली भेट झाली.
आणि आपल्या एकमेकाकडून अपेक्षा आहे का की तुम्ही मला काहीतरी घ्यावं, मी तुम्हाला काहीतरी द्यावं, असं आहे का?
नाही. बस. नाही.
फक्त एकच अपेक्षा आहे की आपण एकमेकांना भेटावं, एकमेकाशी
भेटलो. बस, मला तोच आनंद झाला. तुम्ही घरी होत्या, मी आली, पण मला तुम्हाला भेटायचं होतं आणि ते इच्छा पूर्ण झाली माझी.
आणि एकमेकाचं सुख आपण सुखदुःख शेअर करतो.
हो.
मी सांगेल की ताई तुम्ही असं करा, ताई तसं करा.
बरोबर आहे.
म्हणजे हा एक आधार असतो ना, तो खूप लाख मोलाचा असतो.
बरोबर बरोबर.
पैसा, प्रॉपर्टी सगळ्याच गोष्टी विकत घेता येत नाही.
नाही.
तुम्ही कुठेही काही घेऊ शकता, पण शेवटी एकामेकाचं मनाचं कनेक्शन असतं.
खरंय.
जे युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही एवढं प्रेम करता, प्रत्येक व्हिडिओ बघता, कमेंट करता.
हा, युट्यूबवरून प्रेम झालं, युट्यूबवरून मैत्री झाली.
त्यामुळे बघा प्रत्येक ताई ही माझी मैत्रीण, माझी बहीण आहे असंच मी त्यांना सांगते.
हो.
आणि प्रत्येक जण मायापर्यंत पोहोचतो म्हणजे एक मनामध्ये एक इच्छा असते की मला ताईंना भेटायचंय किंवा एक पॉझिटिव्हिटी असते, म्हणजे आपण स्वामी मार्गात आहे म्हणून.
हो.
का आपण नातेवाईकांना भेटायला जाऊ शकत का? मग मलाच का भेटायला यायचं असतं?
हो.
त्यामुळे बघा तुम्ही आले त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
ते खरंच आहे.
आणि दादाला सुद्धा आशीर्वाद द्या बरं का, त्याला खूप चांगली नोकरी लागणार आहे, स्वामींच्या समोर सांगते.
बस.
खूप छान त्याचं कल्याण होणार आहे. तुम्हाला दादाची बाईक गाडी सुद्धा बघायला मिळेल. आणि आज गाडी न्यायची नाही, आम्ही स्वामी फिरणार गाडीवर, आज गाडी द्यायची नाही दादाला.
<laughs> चालेल.
तर ते नंदुरबारवरून बघा एवढ्या दुरून आलेत आणि त्याची गाडी आहे, त्याची गाडी सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे बरं का. आणि खरंच त्यांना भेटून मला खूप छान वाटलं. आणि मी नेहमी स्वामींना कसं असतं माहितीये का ताई, मी काही तुम्हाला देण्यापेक्षा जेव्हा मी चांगल्या मनात जेव्हा तुमच्यासाठी प्रार्थना करते तेव्हा तिथं ती प्रार्थना काम करते.
हो.
कसं शेवटी आपले बोल असतात किंवा मनातून असतं एखाद्यासाठी वाईट बोललं तरी वाईट होतं.
बोल असतात. हो.
त्यामुळे आपल्या जिभेवरती सरस्वती माता विराजमान आहे.
बरोबर.
त्यामुळे तुमच्यासाठी मी चांगली प्रार्थना करा की ताईंच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि ताई पुन्हा एकदा मला भेटायला याव्या.
हो, नक्की.
तर चला ताईंची आपण कुंचन सेवा बघूया. तर ताईंनी कुंचन घेतलेलं आहे, ती सेवा आपण बघणार आहे. आणि कुंचन सेवा ताईंनी घेतली ती तुम्हाला इथं आता बघायलाच मिळेल. तर बघा ताईंनी आपल्याकडे हा सुंदर असं कुंचन घेतलेला आहे, चांदीची रत्न घेतलेले आहेत, ही डिश घेतलेली आहे आणि कामाक्षी दिवा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी धूपकोन, अगरबत्ती आणि ह्याच्यामध्ये काय येत आहे, सरस्वती पाटी आहे का? सरस्वती पाटी. ताईंनी सगळं पूजा साहित्य आपल्याकडे अगदी खरेदी केलेलं आहे. तर ताईंची आपण आज कुंचनची विधिवत पूजा करून देऊया, कारण एवढ्या लांबून ताई आल्या, भेटणं पण झालं. आणि ज्या ताईंना माझ्या हातून कुंचन सेवा घ्यायची आहे प्रत्यक्षात भेटून पूजा करून, त्या ताई Swamimurtiart Pune चिंचवडला भेट देऊन पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर माता लक्ष्मीची सेवा आहे. तर आपल्याकडलं कुंचन बघा सुंदर आहे, ह्याच्यावरती आता विष्णू आम्ही बनवून घेतलं बघा ताई. हा कुंचन पहिला असेल ज्याच्यावरती विष्णू सुद्धा आलेले आहेत लक्ष्मी सोबत, आणि तो तुम्हाला आम्ही देतोय.
हो ना.
तर बघा आपल्याकडलं कुंचन बघा, 2 गजांत लक्ष्मी, 1 रुपयानं लक्ष्मी माता, शंखचक्र नाम. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडलं बघा, ह्याच्यावरती आम्ही असं विष्णूंची सुद्धा प्रतिमा बनवून घेतलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. दीपिका कुंकू कुठे आहे इकडे?
करू.
थांबा 2 मिनिटं.
मग त्याची पूजा बघते ना म्हणजे श्री महालक्ष्मी देवी. आणि मी हाच मंत्र म्हणते तुमचं बघून.
म्हणा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर तुम्हाला आमच्याकडून एक पर्स गिफ्ट, ह्यात खूप पैसे साठवा आणि पुन्हा या.
हो.
फोटो पण काढ ग आमचा एक छान फोटो काढ रे एक दादा.
फोटो घेऊन घे दादा. फोटो घे दादा.
तर चला दादाच्या गाडीची सुद्धा पूजा करायची आहे. तर खाली जायचं दादाच्या गाडीची पूजा करायला. चल गं वर्षा.
कुंकू हेच घेऊन द्या. नाही त्याचा काढा तिकडे.
स्वामी आहेतच. त्यात ना आपण अष्टगंध, हळद, अत्तर सगळं मिक्स करतो. त्यातल्या मिरची वगैरे बांधली जाते. हो. वंदना काकू इकडे या. का रे पेढे नाही काही नाही.
Okay.
मग काकू आपल्याला गाडी आणली, पूजा करा या.
छान छान. हो, आता इथेच घेतली पुण्याहून.
नवीन गाडी घेतली.
आम्ही 23 तारखेला आलो आणि 24ला मुलाचा वाढदिवस होता छोट्या मुलाचा.
तुम्हाला गाडी आणली बघा मनीषा, तसं घेऊन येता तुम्ही तुमची छोटी गाडी. शिवकडे सगळी गाडी घेतली बघा, मला कोणी गाडी घेत नाही.
छान छान.
याचा एक शॉर्ट व्हिडिओ काढ तुझ्या, तर मला शेअर कर.
दादाला सांगायचं का?
हां केलं ना. दीपा व्हिडिओ करतेस? हां फोटो नाही, व्हिडिओ कर इकडून.
व्हिडिओ करा दादा. तू पण घे.
इकडून ये, इकडून.
कुठे तिकडनं?
हां ती घेते की दीपिका, त्या ताईंना द्यायचं आहे.
तिकडनं घे ना दादा तू.
हा, काढ की यांचं. मग म्हणा नको व्हिडिओ मध्ये.
मित्र पाहिजे ना.
वंशाकू पाहिजे.
पाहिजे, मी पाहिजे.
माझंही नाव मनीषाच आहे.
हो का?
मनीषा नावाची लय आगाऊ.
हो बापरे, मी आगाऊ वाटते.
आहे का?
छान गाडी की नाही?
छान आहे, छान.
बसून बघायची का?
मग बसून बघा.
बघा बघा.
राऊंड मारायचं का?
मग दादा मारून देईल. नाही देईल ना.
चल ग.